नवरात्रीमध्ये देवीच्या उपवासाला दाखवण्यासाठी कडाकण्याची रेसिपी आपली खूप मस्त आणि खूप छान झालेली आहे. ही कडाकणी एकदम खुसखुशीत झालेली आहे, थोडंही तेल पकडलेलं नाही. तुम्हाला मी एक तोडून दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. हे बघा कसा आवाज आलेला आहे. खूप खुसखुशीत आणि क्रंची ही आपली कडाकणी बनवून तयार झालेली आहेत. अशी खुसखुशीत कडाकणी जर तुम्हाला करायची असतील तर खूप साध्या सिंपल मी टिप्स तुम्हाला सांगणार आहेत. यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे पाहायचा आहे. तुम्ही बघू शकता की माझी कडाकणी किती खुसखुशीत झालेली आहेत. आपली कडाकणी बनवून तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता की किती खुसखुशीत आणि तेल तर अजिबात पकडलेलं नाही. तुम्हाला मी हे बघा आवाज कसा येतोय, एकदम खुसखुशीत अशी ही कडाकणी झालेली आहेत.
चला तर आता आपण कडाकणी बनवायला सुरुवात करू. यासाठी मोठी वाटी मी मैदा घेतला आहे, त्याच्यापेक्षा छोटी वाटी आहे ती रवा घेतलेला आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घ्यायचं आहे आणि जेवढा रवा घेतला होता तेवढी पिठी साखर आपल्याला घ्यायची आहे. नवरात्रामध्ये देवीला नैवेद्यासाठी ही कडाकणी दाखवली जातात नैवेद्य म्हणून आणि ही कडाकणी एकदम खुसखुशीत आणि कुरकुरीत होतात. अशा पद्धतीची मी रेसिपी तुमच्यासाठी घेऊन आली आहे. आता एक वाटी मैदा जो आहे तो मी आता या परातीमध्ये टाकलेला आहे. त्यानंतर त्याच्यापेक्षा एक छोटी वाटी जो होती रवा तो मी रवा याच्यामध्ये टाकलेला आहे. त्यानंतर मी पिठी साखर आणि मीठही टाकलं आहे. आता आपल्याला कडकडीत असं तेलाचं मोहन गरम करून घ्यायचं आहे आणि हे मोहन गरम झालं की आपल्याला या मिश्रणामध्ये टाकायचं आहे. आता मी जो फोडणी जो किटलीमध्ये एक चमचा तेल असतं तेवढा मी चमचा मी तेल इथं कडक मोहन गरम करून घेतलं होतं आणि ते या मिश्रणामध्ये टाकलं आहे. आणि सुरुवातीला आपल्याला ते चमचाने एकजीव करून घ्यायचं आहे, कारण तेल जे आहे ते खूप गरम झालेलं होतं. ज्यावेळेस सर्वत्र मिश्रणाला लागेल ना त्यावेळेस आपल्याला हाताने व्यवस्थित असं सगळीकडे हे जे मोहन होतं ते लावून घ्यायचं आहे. ज्यावेळेस आपण खुसखुशीत पदार्थ करतो ना त्यावेळेस आपल्याला मोहन ही घालावं लागतं, कारण त्याच्यातील खुसखुशीतपणा जर टिकवायचा असेल तर मोहनची गरज असते. त्याच्यामुळे जर आपण कोणता जर खुसखुशीत पदार्थ तळायला जर करत असेल, जर तो खुसखुशीत राहायचा असेल तर आपल्याला त्याच्यामध्ये मोहन घालावं लागतं. मी हाताने व्यवस्थित असं हे जे मिश्रण आहे ते चुरून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीनं व्हायला पाहिजे. त्याच्यामुळे आपलं बनवलेला पदार्थ आहे ना तो खुसखुशीत होणार आहे याची जाणीव होते. त्याच्यानंतर मी इथं दूध घेतलेलं आहे. सर्वात महत्त्वाची टिप्स म्हणजे तुमचे जर कडाकणे जर असे खुसखुशीत जर होत नसतील ना, तुम्ही बहुतेक पाण्याचा वापर करत असाल. इथं मी पाण्याचा अजिबातही वापर केलेला नाही.
मी येथे दुधाचा वापर केलेला आहे. ही फार महत्त्वाची टिप्स आहे, तुम्ही लक्षात ठेवा. ज्यावेळेस तुम्ही कडाकणी करणार असाल ना त्यावेळेस पाण्याचा वापर करायचा नाही. दुधाचा वापर केल्यामुळे ह्याच्यात जास्त कडकपणा येत नाही, खुसखुशीतपणा टिकून राहतो. म्हणजे काही वेळेस जे कडाकणे होतात ना त्याला चिरा पण पडतात आणि ते असं खाताना दाताला वगैरे चिकटतात, तर ते चिटकू नये म्हणून इथं आपल्याला दूध वापरायचं आहे. मी इथं दुधाचा वापर केलेला आहे, पाण्याचा वापर अजिबात केलेला नाही. आणि हे आपल्याला व्यवस्थित असं तिंबून घ्यायचं आहे, जसं कणिक तिंबतो ना तसं तिंबून घ्यायचं आहे बघा. आणि हे ज्यावेळेस आपलं तिंबून होईल ना त्याच्यावेळेस आपल्याला तुपाचा हात फिरवायचा आहे आणि हे आपल्याला भिजत ठेवण्यासाठी एक पाच ते दहा मिनिटं आपल्याला ठेवायचे. ही पण फार महत्त्वाची टिप्स आहे, लगेच गडबडीत करायला घ्यायचं नाही. आणि तेल किंवा तूप तुम्ही त्याला लावून हे तिंबून ठेवायचं आहे. आणि तिंबल्यानंतर काय करायचं आहे आपल्याला व्यवस्थित असं आपल्याला जसं आपण गुलाबजामुन करतो का नाही तशा आपल्याला गोळ्या करून घ्यायच्या आहेत. आणि सर्वात महत्त्वाची टिप्स म्हणजे इथं पिठाचा वापर करायचा नाही. जर पिठाचा वापर जर कडाकणी करताना मी इथं तेलाचा किंवा तुपाचा तुम्ही हात लावू शकता. जर तुम्ही पिठाचं पीठ वापरलं तर ही कडाकणी आहे ना ते त्याला तडे जातात आणि फुटतात, चिरा पडतात, त्यांना भेगा जातात, भेगा पडतात. तसेच असे होऊ न देण्यासाठी ही महत्त्वाची टिप्स आहे की तुम्ही इथं तेलाचा वापर करा आणि अजिबात असं हलक्या असं हाताने आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. जसं आपण पुरी बनवतो ना सेम तसं आपल्याला ही खुसखुशीत अशी कडाकणी बनवायची आहेत. खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने तुमच्या लक्षात येईल असं मी सांगत आहे. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आणि त्याच्या कडा ज्या आहेत ना ते जास्त लाटायचे आहेत, त्याच्यामुळे कडाकणी ज्या आहेत ना ते कडेच्या साईडला असे जास्त कडक राहत नाहीत, फाटत नाहीत, भेगा जात नाहीत. आता मी इथं काठी चमचा होता, त्या काठी चमच्याने ह्याला मध्यभागी असे होल पाडायचे आहेत. होल पाडल्यामुळे काय होतं, ही कडाकणी आहेत ना जे फुग म्हणजे फुगत नाहीत. काही वेळेस जर कडाकणी फुगली ना तर ते जास्त मऊसूत राहत नाहीत. आणि तेल गरम झाले का नाही हे पाहण्यासाठी मी अगोदर छोटंसं कणकीचा गोळी टाकलेली आहे आणि ती गोळी वर आली कीच नंतर आपल्याला ही कडाकणी कडक अशा तेलात सोडायची आहे. सुरुवातीला गॅसची फ्लेम ही फुल करायची आणि ज्यावेळेस कडाकणी आपण तेलामध्ये टाकणार आहे का नाही त्यावेळेस आपल्याला गॅसची फ्लेम कमी करायची आहे आणि कमी फ्लेमवर ही कडाकणी आहेत ती आपल्याला तेलामध्ये तळून घ्यायची आहेत. नवरात्रामध्ये उपवासाला ही कडाकणी देवीला नैवेद्य म्हणून आमच्या इकडे दाखवली जातात.
आता गॅसची फ्लेम ही जास्त ठेवायची नाही, कारण जास्त काय होतं याच्यामध्ये आपण साखरेचा वापर केलेला असतो ना, त्याच्यामुळे ही कडाकणी आहे ना जास्त काळी पडतात आणि काळी पडलेली कडाकणी छान वाटत नाही. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, कमी गॅसच्या फ्लेमवरच ही कडाकणी आहे ती व्यवस्थित अशी तळून घ्यायची आहेत. हे बघा, खूप छान अशी कडाकणी आपल्याला तेलामध्ये तळली गेलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि जास्त फुग जास्त फुगू द्यायची नाहीत, कारण फुगले तर काय होतं ते पुरीसारखे लागतात. कडाकणी ही कडकच छान वाटतात, खुसखुशीत, जास्त कडकही नाही पण खुसखुशीत छान लागतात. आपले तेलामध्ये कडाकणी तळून झालेले आहेत. आता मी काढते आणि बाकीचे पण जे आहेत ते पटापटा तुम्हाला एक दोन तीन आहेत ते मी तळून दाखवते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की तळताना कशा पद्धतीने तळली गेली पाहिजे. काही वेळेस कडाकणी तळताना फार पुढं जातात, त्याच्यामुळे काय करायचं, गॅसची फ्लेम ही आपल्याला कमीच ठेवायची आहे आणि कमी फ्लेमवर ही कडाकणी जी आहेत ना व्यवस्थित अशी तळून घ्यायची आहेत. कडाकणी जर तुमची जर जास्त जर कडक होत असेल तर अजून एक महत्त्वाची टिप्स, जसं आपण जे दूध घेतलं होतं, दुधामध्ये आपण सर्व जिन्नस जे आहे ते मळून घेतलं होतं, त्याच्या अगोदर काय करायचं आहे, तुमची जर जास्त तडा, माझा तर तडा गेलेला नाही, व्यवस्थित अशी झालेली आहे, तुमची जर नाही झाली तर तुम्ही दुसरी एक तुम्हाला पद्धत सांगते की रवा आणि साखर जे आहे ना ते एकत्र भिजत ठेवायची आणि त्याच्यामध्ये नंतर मैदा भिजत घालायचा हवा तेवढा, असं प्रमाण ठेवलं तर कडाकणी जी आहे ना अजिबात कडक होणार नाहीत, खुसखुशीत होतात, खुसखुशीत होतात. त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, हे कडाकणी खुसखुशीत राहण्यासाठी आपल्याला काही टिप्स लक्षात ठेवायचे आहेत. ही कडाकणी खुसखुशीत होण्यासाठी थोडंसं मोहनचं आपल्याला कडकडीत असं आपल्याला घालून मैदा जो आहे ना ते जिन्नस मैदा साखरेचं ते आपल्याला करून घ्यायचं आहे. एकदम खुसखुशीत अशी ही कडाकणी होतात. तुम्ही बघू शकता की किती एकदम खुसखुशीत अशी आपली कडाकणी बनवून तयार झालेली आहेत. ह्या पद्धतीने जर तुम्हाला कडाकणी करायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता बघा, म्हणजे तुम्हाला ही कडाकणी कशी केली आहे ते तुमच्या लक्षात येईल. एकदम खुसखुशीत अशी ही कडाकणी बनवून झालेली आहेत. मी तुम्हाला एक दोन दाखवते, एकावर एक आवाज केला तरी खूप असा खुसखुशीत असा आवाज येतो. आता आपल्याला काय करायचं आहे, ह्या पद्धतीने तुम्ही नक्की कडाकणी बनवा, म्हणजे तुमची कडाकणी पण अशा पद्धतीने खूप छान अशी बनतील खुसखुशीत. ज्यावेळेस तुम्ही सर्व जिन्नस जे मळताना ते तुम्ही दुधामध्ये मळा, त्याच्यामुळे कडाकणी आहेत ते तुमचे एकदम खुसखुशीत होतील. खूप छान पद्धतीने आपली कडाकणी बनलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता एक कडाकणी आहे ती मी तुम्हाला मोडून दाखवते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. हे बघा, खूप खुसखुशीत अशी झालेले आहेत, काही वेळेस कडक येतात ना तशी झालेली नाहीत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.